नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वर्षातून चोवीस एकादशी येतात, म्हणजे पंधरवाड्याला एक एकादशी आणि महिन्यातून दोन एकादशी येत असतात. अशा वर्षातून चोवीस एकादशी येतात. खूप जण वर्षातल्या चोवीस एकादशीचं देखील व्रत करतात, जसं की आम्ही दोघंही जण वर्षातून चोवीस एकादशीचं देखील व्रत करतो. किंवा काही काही जण ज्या मोठे एकादशी येतात, जशी की आषाढी, कार्तिकी, ज्या मोठी मोठी एकादशी येतात ते करत ते ते व्रत करत असतात. परंतु जे एकादशीचं नेहमी करता व्रत करतात त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की एकादशीचं व्रत कसं करायचं आहे, एकादशीचं महत्त्व काय आहे, एकादशीचं व्रत का करावं. व्रत यासाठी करावं की एकादशीचं व्रत केल्यामुळे कुठलंच व्रत करायची तुम्हाला गरज पडत नाही. एकादशीचं व्रत केल्यामुळे संपूर्ण व्रताच्या फळाची प्राप्ती होत असते, त्यामुळे एकादशीचं व्रत हे केले जाते. आजकाल तर एकादशीचं व्रत हे फिटनेससाठी देखील केलं जाते की फिट राहावं यासाठी देखील एकादशीचं व्रत केलं जाते. आपली तब्येत चांगली राहावी यासाठी देखील आजकाल एकादशीचं व्रत हे केले जाते. म्हणजे फास्टिंग ज्याला आपण म्हणतो, उपवास करणे हे आता चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजे जेवढ्या वेळ जास्त फास्टिंग होईल, उपवास होईल, त्याला नोबेल प्राईज मिळाले आहे. परंतु हा जो कन्सेप्ट आहे हा आपल्या पूर्वपार आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला दिलेला आहे आणि आत्ता ही कन्सेप्ट आली आहे. म्हणजे फॉरेनमधल्या एका सायंटिस्टने ते शोधून काढलं आहे की दुसऱ्या देशातल्या एका सायंटिस्टने ते शोधून काढलं आहे की फास्टिंग, उपवास हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. पहिल्यापासूनच आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला हे सगळं दिलेलं आहे आणि आपल्याला त्याची आत्ता आत्ता किंमत कळायला लागली आहे. त्यामुळे देखील अनेक जण आता एकादशीचं व्रत वगैरे करायला लागले आहे. परंतु जर आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर प्रत्येकाने एकादशीचं व्रत हे करावं. एकादशीचं व्रत हे दशमीपासूनच एकादशीच्या व्रताची सुरुवात खरी होत असते की एका दशमीच्या दिवशीच आपल्याला हलका आहार घ्यायचा आहे, जास्त जेवण करायचं नाही. दुसऱ्या दिवशी आपल्याला फळहारच घ्यायचा आहे. तर साबुदाणाचं जी प्रोसेस आहे त्या त्यामुळे देखील अनेक जणांनी साबुदाणा खाणं हे बंद केलेलं आहे, वर्ज्य केलेलं आहे. तुम्ही फळहार घेऊन तुम तुम्ही तुमचं एकादशीचं व्रत करू शकता. एकादशीच्या व्रतामध्ये मन शुद्ध पाहिजे, जसं आपलं शरीर शुद्ध असते तसं आपलं मन देखील शुद्ध हवं. एकादशीच्या व्रतामध्ये सतत भगवंताचं नामस्मरण करत राहायला हवं. एकादशी ज्या दिवशी असेल त्या दिवशी फरशी पुसू नये, कारण त्यामागचं कारण असं असते की आपल्या ज्या घरातले कीटक वगैरे असतात, मुंग्या वगैरे असतात, ते आपल्या हातून मरू नये किंवा त्या त्यांच्या जीवाला काही हानी होऊ नये, त्यामागचं हे कारण असते. त्यामुळे आदल्याच दिवशी तुम्ही तुमचं घर वगैरे स्वच्छ करून ठेव ठेवत जा. एकादशी दिवशी भात देखील वर्ज्य केला जातो. म्हणजे तुम्ही एकादशीचं व्रत करा किंवा करू नका, परंतु एकादशीच्या दिवशी भात खाणं हे घरामध्ये टाळलं पाहिजे. म्हणजे आता ज्यांना उपवास आहे त्यांचा तर भात खाण्याचा विषयच नाही, परंतु ज्यांना उपवास नाही, जे एकादशीचं व्रत करत नाही त्यांच्यासाठी देखील सांगते की भात हा घरामध्ये तसं तर अन्न हे एकादशीच्या दिवशी शिजव शिजवलंच गेलं नाही पाहिजे. आपल्या घरामध्ये अन्न हे वर्ज्य मानलं जाते आणि त्यातून तांदूळ जे असतात ते एकादशीच्या दिवशी खायचे नसतात. फक्त एकाच ठिकाणी एकादशी दिवशी तांदूळ खाल्ले जातात, जगन्नाथपुरीला. तिथे असं मानले जाते की एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती तिथे भात भात खाणार नाही त्याला पाप लागते. एकादशीच्या दिवशी तिथे तांदूळ हे खावंच लागतात. ती एक वेगळी कहाणी आहे, एखाद्या दिवशी मी तुम्हाला सांगेल. परंतु आपल्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी तांदूळ हा वर्ज्य करावा, तांदूळ हा शिजूच नाही. वयस्कर व्यक्ती असतात किंवा छोटे मुलं वगैरे असतात, मग ते उपवास करू शकत नाही, आपल्याला त्यांना अन्न हे खाऊच घालावं लागते, फळहार वगैरे घेऊन ते राहू शकत नाही. तर तुम्ही करा, परंतु एकादशीच्या दिवशी भात चुकूनही करू नका, भात हा वर्ज्यच करा. बाकी तुम्ही बाकी मग तुम्ही जे बनवायचं आहे, ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी ते बनवू शकता. एकादशीच्या दिवशी सेवा काय काय करायची आहे, तर एकादशीच्या दिवशी तुम्ही सतत भगवंताचं नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे, अफाट शक्ती आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्ही जप करू शकता. त्यासोबतच तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण करू शकता, पांडुरंगाचं तुम्ही नामस्मरण करू शकता, तुम्ही गजानन महाराजांचं तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला ज्या देवांची तुम्ही सेवा करत असाल त्यांचं तुम्ही एकादशीच्या दिवशी नामस्मरण करू शकता. दशमी, एकादशी आणि द्वादशी या दिवशी गजानन महाराज विजय ग्रंथाचं पारायण देखील तुम्ही करू शकता. मध्ये देखील दिलेलं आहे की दशमी, एकादशी, द्वादशीला हे पारायण केलं जाते. तर तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर तसं देखील तुम्ही सात सात अध्याय घेऊन तुम्ही पारायण करू शकता. तुमच्याच्याने ज्या ज्या सेवा होतील त्या त्या तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. एकादशी दिवशी घरामध्ये तीन झाडे लावणे देखील अतिशय शुभ मानले जाते. जसे की तुळस लावणे, तुळस तर आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतेच. झेंडूचं जे झाड असते त्याचं देखील तुम्ही रोप लावू शकता. आवळ्याचं देखील तुम्ही रोप लावू शकता. झेंडूचे फुलं हे अतिशय शुभ मानले जातात. म्हणजे तसं म्हणूनच आपण कुठल्याही पूजेच्या प्रसंगी झेंडूचे फुलं फुलं आपल्या पूजेमध्ये असतात. आवळ्याचं झाड देखील आपण लावू शकतो. आता आवळ्याचं झाड आपल्या कुंडीमध्ये लावणं शक्य होत नाही, तर तुम्ही तुमची शेती वगैरे असेल, तुम्हाला खाली जागा असेल, बगीचा असेल तुमचा तिथे, तर तिथे तुम्ही तुमच्या आवळ्याचं झाड हे लावू शकता. आवळ्याचं झाडाचं यासाठी महत्त्व आहे की आवळ्याच्या झाडामध्ये असं मानलं जाते की आवळ्याच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो, त्यामुळे आवळ्याचं झाड हे लावले जाते. एकादशीच्या दिवशी आवळा आवर्जून ग्रहण करावा. कुठलीही एकादशी असो, तुम्ही जर का एकादशी करत असाल तर एकादशीच्या दिवशी तुम्ही आवळा खायचा आहे. आवळ्याचा तुम्ही ज्यूस पिऊ शकता, आवळा तुम्ही खाऊ शकता. आवर्जून एकादशीच्या दिवशी आवळ्याचं आवळा हा सेवन करायचा आहे. मग तुम्ही कुठल्याही फॉर्ममध्ये तो आवळा सेवन करा. आलेला आवळा असेल त्याच्या माध्यमातून आवळा कँडी वगैरे असेल ती, किंवा जो रॉ आवळा असतो तो देखील तुम्ही एकादशीच्या दिवशी हा सेवन करू शकता. एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळी आवर्जून दिवा लावा. तुळस ही हरिप्रिय आहे, ती माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे सकाळ संध्याकाळ एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा ही व्हायला हवी. तुळशीला एकादशीच्या दिवशी पाणी टाकू नये, कारण की तुळशीचं निर्जला व्रत असते. तुळशीची पूजाही करू शकता. हळदी कुंकू फुले तुम्ही अर्पण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्ही तुळशीची पूजा करताना देखील तुम्ही जप करू शकता. संध्याकाळच्या वेळी तुळशीजवळ आवर्जून दिवा लावा. म्हणजे अनेकांचा रोजचा नियम असतो की तुळशीजवळ दिवा लावायचा, परंतु जर तुमच्याकडून समजा आता रोज होत नसेल तर आवर्जून तुम्ही एकादशीच्या दिवशी तरी आठवण ठेवून तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, कारण तूप हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जे गाईचं तूप असते, आता गाईचं तूप नाही मिळालं तर तुम्ही तेलाचं देखील लावू शकता, परंतु तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळी दिवा लावण्याचा नक्की प्रयत्न करा. ह्या ज्या गोष्टी आपण करत असतो ना, घरामध्ये धूप दीप आपण लावत असतो किंवा संध्याकाळच्या वेळी आपण देवाजवळ दिवा लावतो, बघा किती मनाला प्रसन्न वाटते. धूप दीप लावतो तर धूपाचा सुगंध येतो, खूप छान घरामध्ये वातावरण निर्मिती होते. तुमचे छोटे मुलं असतात तर त्यांना देखील तुम्ही मंत्र म्हणा लावा, त्यांच्याकडून देखील मंत्र म्हणून घ्या. तुम्ही अगोदर म्हणा, त्यांना तुमच्या पाठीमागे म्हणा लावा. याने देखील मुलं हे शिकत असतात, घडत असतात, त्यांच्यावरती एक प्रकारचे संस्कार होत असतात. सध्याच्या काळाची गरज आहे की मुलं हे आपले अध्यात्माकडे वळले पाहिजे, कारण की आत्ताच्या काळाची खरंच अत्यंत नितांत गरज आहे. बाहेरचं वातावरण जर बघता, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना गरज आहे अध्यात्माकडे वळण वळवण्याची, त्यांना गरज आहे आपले संस्कार शिकवण्याची, आपली परंपरा शिकवण्याची. कारण मुलं असे बाहेरून नाही शिकत, म्हणजे जे शाळेत शिकतात ते वेगळं आणि आपण घरामध्ये मुलांना जे संस्कार देतो ते वेगळं.
त्यामुळे मुलांकडून रोज एक दोन मंत्र तरी म्हणून घ्यायचा नक्की प्रयत्न करा, एक दोन श्लोक म्हणून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. मुलगा एक वेळ ऐकणार नाही, दोन वेळ ऐकणार नाही, परंतु तीन चार वेळेस जर त्यांना सारखं सारखं म्हणत राहिलं तर नक्कीच ते म्हणतात, त्यांना आवड देखील निर्माण होते. त्यांना जर का आवड निर्माण झाली तर नक्कीच ते देवाच्या समोर हात जोडून पाच मिनिटं तरी उभं राहण्याचा प्रयत्न करतात. मुलांना अशी सवयच लावा तुम्ही की सकाळी शाळेत जाताना मुलं हे देवाचं दर्शन घेऊन एखादा श्लोक एखादा मंत्र म्हणून जर गेले तर त्यांचं देखील मन अतिशय प्रसन्न राहील आणि ते थोडेफार अध्यात्माकडे देखील वळतील आणि त्यांचं जे काही पुढचं आयुष्य आहे त्यामध्ये ते नक्कीच चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे मुलांना थोडी ही अध्यात्माकडे येण्याची सवय लावा. आणि एकादशीच्या दिवशी जे एकादशीचं व्रत करतात त्यांनी आवर्जून व्रतकथा ऐकावी. म्हणजे आता आज जया एकादशी आहे तर जया एकादशीचं व्रतकथा तुम्ही ऐका, कारण आपण कुठलंही व्रत करतो त्यामध्ये व्रतकथा ऐकल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही जी जी एकादशी त्या त्या एकादशीची तुम्ही कथा ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण की कथा ऐकली किंवा वाचली तर आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व अजून चांगल्या पद्धतीने कळते की कशामुळे काय झालं होतं, कशामुळे आपण हे व्रत पकडतो आहे, याला जया एकादशी का म्हणतात, किंवा एखाद्या एकादशीला पुत्रदा एकादशी का म्हणतात, किंवा सफला एकादशी का म्हणतात, षटतिला एकादशी का म्हणतात. ह्या ज्या एकादशी आहेत वर्षातील चोवीस एकादशी, या एकादशीला प्रत्येक एकादशीला वेगवेगळं नाव आहे. काही काही एक दोन एकादशी ह्या परत परत येतात, परंतु कथेच्या माध्यमातून कळते की या एकादशीला असं का नाव आहे. त्यामुळे तुम्ही व्रत प्रत्येक प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रतकथा ऐकण्याचा नक्की प्रयत्न करा. संध्याकाळच्या वेळी थोडंसं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. नामस्मरण हे कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा मानली गेली आहे, त्यामुळे कलियुगामध्ये नामस्मरण हे आवर्जून करावे. कुठले पारायण तुमच्याकडून होत नसेल ते करू नका, तुम्हाला वाचायला बसायला वेळ नसेल तरी ते देखील तुम्ही करू नका, परंतु चालता बोलता आवर्जून तुम्ही नामस्मरण करा. तुमचे जे आवडीचे गुरु आहे, तुमचे जे इष्टदैवत आहे त्यांचं तुम्ही नामस्मरण करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.